आमच्या हक्काचा कोण म्हणते देत नाही? करायचं काय? अरे, महापालिका प्रशासनाचं करायचं काय? कोण म्हणते देत नाही? भारत माता की भारत. अरे, दिव्यांग होने का गम नहीं. अरे, 5% निधी आमच्या हक्काचा, 5% निधी आमच्या हक्काचा. कोण म्हणते देत नाही? अरे, घरकुल आमच्या हक्काचे, अरे, गाळे आमच्या हक्काचे. अरे, शासकीय अनुदान भरून काढा. अरे, कोण म्हणते देत नाही? अरे, 5% निधी आमच्या हक्काचा. नमस्कार, मी राहुल सीताराम साळवे, बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती संस्थापक अध्यक्ष. गत 2010पासून ते आज 2024पर्यंत दिव्यांगांचा राखीव निधी हा महानगरपालिका प्रशासनाने खर्च केलेला नाही. किंबहुना 2010 ते 2016पर्यंत 3% निधी हा अल्प प्रमाणात खर्च केला होता. त्याच्या अनुषंगाने आज प्रजासत्ताक दिनी आम्ही दिव्यांगांचा राखीव निधी, हक्काचे घरकुल, गाळे आणि व्यवसायासाठी जागा अशा अन्न, वस्त्र, निवारा जे मूलभूत गरजा आहेत, त्या मूलभूत गरजा ज्या आम्हाला शासन निर्णय निर्गमित केले आहेत त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, यासाठी आम्ही वारंवार निवेदन आंदोलने दिली, परंतु महापालिका प्रशासनाने आमच्या आंदोलनाला, निवेदनाला केराची टोपली दाखवली. परिणामी आज आम्ही सकाळपासून इथे महानगरपालिकेसमोर आम्ही आमच्या हक्काच्या न्याय हक्कासाठीचा लढा उभारतो, आम्हाला आमचा निधी द्या, परंतु कुठलाही अधिकारी इथे नाही. परिणामी आम्ही कंटाळून आता महापालिका आयुक्त यांच्या शासकीय निवासस्थानावर आम्ही जाणार आहोत. आणि जोपर्यंत शासन निर्णय, आज संबंध देशामध्ये 75वा अमृत महोत्सव साजरा केला जातो, परंतु याच अमृत महोत्सवाच्या याच्यामध्ये आम्ही स्वागत करतो, आम्ही त्यातल्या देशाचे आम्ही नागरिक आहोत, परंतु असे धोरण हे शासकीय अधिकाऱ्याकडून केलं जात आहे की 76-78 वर्षाचे माझे दिव्यांग आहेत जे अजूनही शासनाच्या विविध योजनेपासून वंचित आहे. एकीकडे राज्य शासन म्हणते शासन दिव्यांगांच्या दारी, परंतु असं कुठलंही झालं नाही, कुठला शासन आमच्या दिव्यांगाच्या दारी आला नाही. परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय ज्यावेळेस अफजलनगरला इथे आले होते, त्यांची सभा झाली शासन दिव्यांगांच्या दारी म्हणून, तर माझ्या याच दिव्यांगांना उचलू उचलू पकडू पकडू त्यांच्या सभेसाठी नेले, तुम्हाला हे लाभ देतो, ते लाभ देतो, परंतु कुठलाच लाभ दिला नाही. केवळ आणि केवळ दिव्यांगांची दिशाभूल केली जात आहे. आजच्या आमच्या या स्वातंत्र्य प्रजासत्ताक दिनी मी आपल्या माध्यमातून केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, निवडणूक आयुक्त असेल किंवा सर्व राजकीय पक्षांना मी अशी विनंती किंवा मागणी करतो की खरंच जर आपण जर प्रजासत्ताक जर आपण आज झालेला असेल तर माझ्या दिव्यांगांना राजकीय आरक्षण घोषित करा. ग्रामपंचायतपासून ते जिल्हा परिषद, नगरपंचायतपासून ते महानगरपालिका.